नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डबल ओ अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्मवर तुमचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओच्या मार्फतून माध्यमातून बघणार आहोत की जी सीटीईटी ची एक्झाम येणार आहे त्यामध्ये ज्या काही गृहिणी असतील, जे काही जॉबवाले असतील किंवा जे कोणी इतर कोणी असतील, तर त्यांनी या परीक्षेसाठी ऍप्लिकेशन केलेलं आहे. ठीक आहे, तर त्यांनी अभ्यासाचं नियोजन कसं करावं याबद्दल आज आपण माहिती बघणार आहोत. व्हिडिओच्या शेवटपर्यंत संपूर्ण माहितीसाठी व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्की बघत राहा. त्याआधी आपण बघणार आहोत, आपल्याकडे अंगणवाडी मुख्य सेविकेच्या बॅचेस सुरू झालेल्या आहेत. त्यामध्ये बघा, जुन्या प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण केलं जाणार आहे, सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर्स तुम्हाला पाहायला मिळणार आहेत, टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स तुम्हाला मोफत स्वरूपात दिल्या जातील. तसेच बघा, व्हिडिओ डाउनलोड करण्याचा ऍक्सेसही तुमच्याकडे असणार आहे. डिजिटल बोर्डवर तुमचे लाईव्ह क्लासेस घेतले जातील. तसेच बघा, लेक्चर अनलिमिटेड वेळा तुम्ही केव्हाही पाहू शकता. जर तुम्हाला लाईव्ह लेक्चर बघणं पॉसिबल नाही झालं तर तेच लेक्चर तुम्ही अनलिमिटेड वेळा केव्हाही आणि कधीही पाहू शकता. जर तुम्हाला ही बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही या नंबरवर म्हणजेच eight zero one zero four five double seven six zero या नंबरवर कॉल करून तुम्ही आपली बॅच जॉईन करू शकता. ठीक आहे, तसेच बघा, आता टीईटी ची जी एक्झाम आहे ती खूप जवळ आलेली आहे. त्यासाठी आपल्या अकॅडमीमध्ये चारशे नव्याण्णव रुपयामध्ये नवीन रिव्हिजन बॅच सुरू केलेल्या आहेत. त्याची किंमत आपण चारशे नव्याण्णव ठेवलेली आहे. ठीक आहे, त्यामध्ये सुद्धा तुम्हाला या ज्या सगळ्या फॅसिलिटी आहेत त्या उपलब्ध करू करून दिल्या जाणार आहेत. त्यामध्ये बघा, जुन्या प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण केलं जाणार आहे, सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर्स तुम्हाला पाहायला मिळतील, test series, e book notes तुम्हाला मोफत स्वरूपात दिल्या जातील, व्हिडिओ डाउनलोड करण्याचा ऍक्सेसही तुमच्याकडे असणार आहे, डिजिटल बोर्डवर तुमचे लाईव्ह क्लासेस सुद्धा घेतले जातील, लेक्चर अनलिमिटेड वेळा पाहण्याची सोय सुद्धा तुम्हाला उपलब्ध आहे. ठीक आहे, तर तुम्हाला या रिव्हिजन बॅचेस जॉईन करायचे असतील तर ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर कॉल करून तुम्ही आपली बॅच जॉईन करून घ्या. ठीक आहे, चला तर मग आपण आपल्या व्हिडिओकडे येऊया. ज्या गृहिणी आहेत, जे जॉब करतात किंवा जे इतर कोणी आहेत ते फक्त अभ्यास करतात, तर त्यांनी सीटीईटीचा अभ्यासाचं नियोजन कसं करावं, अभ्यासाचं वेळापत्रक कसं करावं, हे याची सगळी जी माहिती आहे ती आज आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्की पाहत राहा आणि व्हिडिओला लाईक करा. ठीक आहे, चला तर मग आपण बघूया. सीटीईटी ची एक्झाम आहे, CTET Exam ती कधी कंडक्ट केली जाणार आहे तर आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस मध्ये आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस मध्ये ही जी एक्झाम आहे ती कंडक्ट केली जाणार आहे. तर आता आपल्याकडे नोव्हेंबर महिना सुरू आहे. ठीक आहे, नोव्हेंबरची दहा तारीख झालेली आहे. तर नोव्हेंबर डिसेंबर सॉरी नोव्हेंबर तर पकडायचाच नाही, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी तीन महिने आपल्याकडे आहेत, म्हणजे नव्वद दिवसा दिवस आपल्याकडे राहिलेले आहेत, नाईन्टी डेज. ठीक आहे, नव्वद दिवस आपल्याकडे राहिलेले आहेत. तर प्रत्येक दिवस म्हणजे रोज तुम्ही फक्त जे जॉब करतात किंवा ज्या काही गृहिणी आहेत त्यांनी रोज फक्त एक दिवस, फक्त आणि फक्त एक दिवस मन लावून त्यांनी अभ्यास करायचा आहे. रोज फक्त एक दिव एक दिवसामध्ये एक तास, एक दिवसामध्ये एक तास फक्त त्यांनी अभ्यास केला तर त्यांना जे काही रिव्हिजन आहे त्याच्यासाठी पण तुम्हाला रिव्हिजन करण्यासाठी सुद्धा वेळ मिळणार आहे. तसे तुम्हाला जर काही अडचण असेल तर ते सुद्धा तुम्ही सारखा सारखा अभ्यास करून तुमचं जे काही क्वेश्चन आहे ते तुम्ही सॉल्व्ह करू शकता. ठीक आहे, तसेच जर इतर कोणी आहे त्यांनी कसं बघा तर त्यांनी प्रत्येक रोज, ठीक आहे, आपण रोज म्हणूया, रोज एक तास कोणी तर गृहिणी ज्या आहेत त्यांनी आणि जे जॉब करतात, जे काम करतात त्यांनी एक तास अभ्यास अभ्यास करायचा आहे असं तुमचं नियोजन करायचं आहे. तसेच जे इतर व्यक्ती आहेत त्यांनी रोज रोज बघा त्यांनी काय करायचं आहे तर रोज किमान तीन तास, रोज किमान तीन तास त्यांनी अभ्यासाला द्यायचा आहे. कंटिन्यू तीन तास, तीन तासामध्ये तुम्ही एक एक विषय घेऊ शकता. म्हणजे आज जर एका आठवड्यामध्ये तुम्ही तीन विषय कंप्लीट केले तर पुढच्या आठवड्यामध्ये तुम्ही पुढचे जे काही तुमचे राहिलेले सब्जेक्ट असतील ते तुम्ही कव्हर करू शकता. ठीक आहे, असे रोज तीन तास तुम्ही अभ्यास करायचा आहे. यामध्ये पण तुम्ही रोज एक तास, आज एका आज एक सब्जेक्ट कंप्लीट केला, दुसऱ्या दिवशी दुसरा अजून एक कोणता सब्जेक्ट, असा प्रत्येक सब्जेक्टला तुम्ही एक एक तास करून रोज नीट अभ्यास केला तर ही जी एक्झाम आहे ती तुम्हाला खूप सोपी जाणार आहे. ठीक आहे, समजलं कसं अभ्यासाचं जे काही नियोजन आहे ते कसं करायचं आहे. तुमच्या हातात आत्ताही नव्वद दिवस राहिलेले आहेत, त्यामध्ये तुम्ही तुमचा एकदम सोयीस्कर तुम्ही अभ्यास करू शकता. ठीक आहे, रोज फक्त एक तास आणि रोज तीन तास तुम्ही देऊ शकता. थोडंसं मोबाईलवर किंवा मग अजून जर कोणत्या वेगळ्या माध्यमातून तुम्हाला जर याची माहिती मिळत असेल, अभ्यासाविषयी जर काही माहिती मिळत असेल तर तुम्ही त्याचाही वापर करू शकता. ठीक आहे, तर असं होत आहे C T E T exam जे देणार आहेत त्यांच्यासाठी अभ्यासाचं नियोजन. आपल्याकडे या बॅचेस सुरू झालेल्या आहेत, त्याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगितली आहे. जर तुम्हाला या बॅचेस जॉईन करायच्या असतील तर eight zero one zero four five double seven six zero या नंबरवर कॉल करून तुम्ही आपली बॅच जॉईन करून घ्या. ठीक आहे. आणि आणखी जर तुम्हाला सी टी ई टीच्या बद्दल जर काही डाऊट असेल किंवा तुम्हाला काही अपडेट पाहायच्या असतील तर तुम्ही C T E T dot N I C C T E T dot N I C dot in या वेबसाईटवर जाऊन तुम्ही जे काही अपडेट आहे तुम्हाला या परीक्षेबद्दल अजून माहिती दिली जाईल. ठीक आहे. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.